हरे कृष्ण मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझे आईसाहेब या यूट्यूब चॅनलवरती. आणि बऱ्याच दिवसानंतर काल तुम्ही ब्लॉग बघितलात निधी बाळाचा. 2 महिन्यापासून निधी बाळाने काय काय पराक्रम केले आहेत आणि बाळाचे स्वागत तुम्ही बघितलं असेल. पाठीमागे निधी बाळाचं जसं आपण स्वागत केलं होतं तेच हे डेकोरेशन आहे. आजपासून मी कोशिश करणार आहे की रोज एक तरी ब्लॉग मी यूट्यूबला टाकेन. कोशिश आहे माझी, शक्य होईल का नाही ते मला माहिती नाही, पण कोशिश करेन की रोज एक तरी ब्लॉग मी यूट्यूबला टाकेन आणि तुमच्याशी संपर्क साधेन. आणि आज आपल्या घरी आले आहेत गवळी काकू, ज्या की आमच्यासोबत केदारनाथला आल्या होत्या. तर केदारनाथला गेल्यानंतर काकू खूपच त्यांच्या चांगल्या आवाजामध्ये रोज एकतरी भजन, काहीतरी गाणी वगैरे म्हणून दाखवायच्या आणि त्या मला खूप आवडायचं. आणि मी काही शॉर्ट्स पण टाकलेत, तुम्हाला जर लक्षात आले असतील तर. आणि त्या शॉर्ट्समध्ये पूर्ण काकूंचाच आवाज आहे आणि तो तुम्ही जर बघितला नसेल तर तो सर्च करा माझ्या यूट्यूब चॅनलला, म्हणजेच माझी आईसाहेब यूट्यूब चॅनलला तो टाकलेला आहे मी, तो बघा आणि ते कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि काकू निधी बाळ आल्यापासून रोज संध्याकाळी जवळपास 5-6च्या दरम्यान रोज त्यांना अशी नशा चढते निधी बाळाची की निधी बाळाला बरोबर भेटायला येणार आणि निधी बाळाला रोज असं काहीतरी गाणे वगैरे म्हणून त्यांची म्हणजे टाइमपास करतात ते इकडे येऊन, आणि त्यांना निधी बाळाशिवाय करमतच नाही.
आणि आता सुद्धा
बघू शकता आता सुद्धा कशा ते बाळाला चिपकूनच बसल्यात, त्यांना बाळाला झोका देत आहे, पण बाळ काय झोपत नाही, बाळ जागीच आहे. बघा, हे बघा कसं टुकू टुकू बघतंय. हा टुकू टुकू बघतंय चांगला.
टुकू बघतोय चांगला.
हा निधी.
माझ्या पप्पानी गणपती आणला.
तर काकूंना आपण एक छोटंसं एक गाणं म्हणायला आपण विनंती करूया. आणि बाळ झोपतंय म्हणून आपण काय करूया, बाळाला झोप येण्यासाठीच एक गाणं म्हणा अशी एक रिक्वेस्ट करूया. काकू म्हणणार ना?
हा म्हणेल.
ठीक आहे, आपण ऐकूया आता. येस.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही.
बाळाला जास्त घे.
निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. गाय झोपली गोठ्यात, घरठ्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई. मीठ पाकळ्या डोळ्यांच्या हो, मीठ पाकळ्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यशोदेचे बाई, तुझे दुःख घेण्यासाठी केली पदराची झोळी. जगावे गळी ही ममता हो, जगावे गळी ही ममता, जगावे गळी अंगाई. आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. पिल्लू झोपायचं?
ऐकलात, खूप छान असं गाणं काकूंनी म्हणून दाखवलं. आणि आजच्या ह्या गाण्याला तुमचा कमेंट नक्कीच आला पाहिजे. तुम्ही ब्लॉग बघता पण कमेंट करत नाही, पण काकूच्या ह्या गाण्यासाठी नक्की कमेंट करा मित्रांनो, आणि आम्हाला सांगा की हे गाणं कसं होतं, ते आवाज कसा होता काकूंचा. मला तर खूप आवडला, पण तुम्हाला कसा वाटला ते मला सांगा कमेंट करून. आई, तुला कसं वाटलं गाणं? मला तर खूप आवडलं.
खूप खूप सुंदर. असा आवाज मला पाहिजे होता रे.
हा, आणि यशोदा तुला?
मस्त, मला पण आवडलं. मला असं वाटतंय की काकू दररोज यावं आणि अशी गाणी बोलावं.
पिल्लू तुला कशा वाटला? तुला कशा वाटला?
छान.
बोला बोला बोला.
निधी बाळाला छानसं गाणं म्हणून दाखवून आणि काकू निघाल्या.
हा आपण आता उद्या उद्या भेटू. हा पिल्लू, हा उद्या भेटूया, उद्या भेटूया. बाय.
जाऊ नका म्हणते ती.
नको नको जायला, नको नको जायला. गाय गाय कला आता तुम्ही. हा गाय गाय कला आता, गाय गाय कला. हा हा
राधे राधे निधी, राधे राधे कर काकूला, जाऊ दे आता.
पिल्लू विठ्ठल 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 विठ्ठल. चला येते. हा बाय.
उद्या या.
राधे राधे.
राधे राधे.
आता वाजले आहेत रात्रीचे 8:30 आणि 8:30 वाजता काय चालू आहे आपल्या घरी बघूयात. यशोदा, काय बनवणार आहेस आज?
खिचडी बनवणार आहे.
खिचडी सगळं मिक्स.
हो. हा.
आणि इकडे बघा काय चालू आहे,
मालिश दोन टाइम असतं.
मसाज,
सकाळी
2 टाइम मालिश निधी बाळाची,
सकाळी आंघोळीच्या
एकदम मस्त, काही बोलत नाही बघा.
आबो.
किती पण जोरात मालिश केलं तर काहीच बोलत नाही ना आई.
मस्त करून घेते मालिश. तिला लय आवडतं मालिश करून घ्यायला.
हे बघा मालिश करताना कशी हसते आई. किती पण जोरात मालिश केली तरी पण तिला काहीच फरक पडत नाही, मस्त करून घेते, मजा येते तिला. हे बघा कानाचा भाग किती नाजूक असतो तरी पण तिला काही फरक पडत नाही. करा म्हणते अजून जोरात.
आजकाल काय करायली ती, पालथं पडायली आणि दोन हातावर उभा टाकायली, त्याच्यामुळे तिचे हातपाय पण दुखत असतील ना, म्हणून ते ही करायली. मालिश मस्त करून घेते सकाळ संध्याकाळ दोन्ही टाइम.
आता हिला मालिश कसं करावं सांग बरं मला.
झाली का मालिश?
ह्या ह्या झाली.
हां
आता अशी पिळ्या द्यायला लागली तर मालिश करावं तरी कसं? मी
निधी बाळ, ए निधी बाळ,
ते बघ पप्पा बोलतात बघ, हे बघायचंय बघ.
मोठ्या पप्पांनी आणलेलं बदक लईच आवडलं निधीला.
हा मोठ्या पप्पा दादा
काल भैया आला होता, म्हणजेच निधीचे मोठे पप्पा, त्यांनी आणलं हे छानसं बदक निधीसाठी.
ते गेले, त्यालाच खेळते कालपासून. आता ते पाहिजे तिला.
रात्रीचे वाजले आहेत आता 9:30 आणि निधीला कंटिन्यू आई झोका देते, पण निधी काही झोपत नाही. आता मोबाईल चालू केलं म्हणून रडणं बंद झालं तिचं, नाहीतर टॅ टॅ लावली आहे. रडून दाखव आता, मोबाईल चालू झालाय. हां रड, नाही रडणार,
मग झोप.
पाण्यातच झोप मग.
आम्हाला कुठे गाणी येतात तुला गाणी म्हणायला?
आता काकू गेल्या, तुला कोण गाणं म्हणून दाखवणार नाही झोपायला.
झोप आता.
बघूया थोडा वेळ झोपते काही. हा निधी काय पाळण्यामध्ये झोपत नाही, त्याच्यामुळे आई आता तिला मांडीवरती झोपवण्याचा प्रयत्न करते. आता मोबाईल बंद केला की रडायला चालू,
झोपा. आणि मोबाईल चालू केला की कशी बघ आता.
गप्प बसते, जसं काय मी काय केलंच नाही. है ना निधी?
नाही तर पाळण्यातून मी कशाला काढलं असतं.
झोपा. Good night. Radhe Radhe.
Radhe Radhe.
तर आजचा हा vlog इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि आजपासून तुम्हाला माहिती आहे की मी रोज एक vlog टाकणार आहे. कसा का असे ना, एक तरी vlog मी टाकणार आहे. त्याच्यामुळे आजपासून रोज माझा रोजचा vlog बघत जावा. कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा.